नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर पंडित यांचं 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांनी वयाच्या 69व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांच्या निधनानंतर मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. ज्योती चांदेकर यांच्या अभिनय कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर केवळ 12 वर्षाच्या वयात त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. ज्योती यांनी मराठी आणि हिंदी या दोन्ही चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. 1972 साली प्रदर्शित झालेल्या VR इशारा दिग्दर्शित एक नजर या चित्रपटात ज्योती चांदेकर यांनी अमिताभ बच्चनच्या सावत्राईची भूमिका साकारली होती. त्यावेळी त्या अवघ्या 16 वर्षाच्या होत्या. मराठी मनोरंजन सृष्टीत त्यांनी सुंदर मी होणार या नाटकापासून सुरुवात केली. ज्योती चांदेकर यांनी सुंदर मी होणार, करायला गेलो एक, वऱ्हाडी माणसं, स्वयंसिद्धा, रखेली, राजकारण गेलं चुलीत, कथा अडकलेल्या कांद्याची यासारख्या नाटकांमध्येही काम केलं. त्यांनी डॉक्टर श्रीराम लागू यांच्यासोबत मित्र या नाटकामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती आणि ती त्यांची भूमिका खूपच लक्षवेधी ठरली होती. नाटकांव्यतिरिक्त ज्योती यांनी गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, सांजपर्व अशा अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यातच ज्योती चांदेकर आणि तेजस्विनी पंडित या मायलेकींनी मी सिंधुताई सपकाळ आणि तिचा उंबरठा या चित्रपटांमध्ये त्यांनी एकत्र काम केलं होतं. सिंधुताई सपकाळ या चित्रपटात दोघींनीही सिंधुताईंच्या जीवनातील वेगवेगळ्या टप्प्यांचं चित्रीकरण केलं होतं. तर तिचा उंबरठा या चित्रपटात ज्योती यांनी तेजस्विनीच्या सासूंची भूमिका साकारली होती. या दोनही चित्रपटांना पुरस्कार मिळाले होते. ज्योती यांचं रणजित पंडित यांच्याशी लग्न झालं. त्यानंतर त्यांना पौर्णिमा आणि तेजस्विनी अशा दोन मुलीसुद्धा आहेत. लग्नानंतर नवऱ्याच्या पुढाकाराने त्यांनी बऱ्याचशा नाटक, मालिका आणि चित्रपटात काम केलं. छोट्या पडद्यावरील तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. गेल्या 2.5-3 वर्षापासून त्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होत्या. त्यांच्या अशा प्रकारे अचानक जाण्याने ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांना आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.